तुम्ही अनुभवताय ही पंढरपूरची सकाळ, काय सुंदर आहे बघा. चला, आजचा आपला राईडचा शेवटचा दिवस. हे सगळं आता कधी पाहायला भेटणार नेक्स्ट राईडमध्ये, किंवा कुठेतरी लोणावळा, पुणे, कोकण करावं लागेल तेव्हा कुठे असा निसर्ग दिसेल. सकाळचे चार वाजलेत आणि आपण चाललो आता विठ्ठलाचं दर्शन घ्यायला, पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन घ्यायला. गाडी मागेच लावली, अजून तीनशे मीटर पुढे चालायचं आणि समोर मंदिर आहे. पांडुरंगाचं एवढं सुंदर दर्शन होणं नाही. मी साडेचारच्या दरम्यान दर्शनासाठी गेलो, गर्दी कमी होती बऱ्यापैकी. आता गर्दी वाढायला सुरुवात झाली. लोक चंद्रभागेच्या तीरावर आंघोळ करून मे बी येत असतील, त्यामुळे आता हळूहळू गर्दी वाढते. आणि पालखी गेल्या आठवड्यात गेली, म्हणजे रविवारी गेली, पण काही लोक अजून आहेत, ते दर्शनाला येतात. आज पौर्णिमा देखील आहे, सो गर्दी वाढेल असं मला मी जिथे राहतो ते सांगत होते. पांडुरंगांचं सुंदर असं दर्शन झालं सकाळी, तरी अजून भरपूर पालख्या तुम्हाला इथे दिसतील. आता त्यांचा परतीचा प्रवास सुरू होतोय, बऱ्यापैकी ते ट्रक दिसतात तुम्हाला. चला आपण पण आता आपल्या घरचा प्रवास सुरू करूया. गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव, रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल. चला, खाली भीमा नदी, चंद्रभागा नदी, सगळे वारकरी आंघोळ करताना. ड्रोन शॉट घेतला असता, तिकडे जाऊन घ्यायचा विचार कर.
फार भारी दर्शन झालं आहे. गर्दी नव्हती तशी बऱ्यापैकी. मी गेलो, दर्शन घेऊन बाहेर आलो, त्यानंतर थोडी गर्दी सुरू झाली. नाही झालं काय, काय नाही झालं, काय नाही झालं. सोडू तिकडे तुला. हम्म शिट यार, रिक्षा खाली आला ते, नशीब त्याला काय झालं नाही. चला आता आपण निघतो इथून. ड्रोन शॉट घेतला एक. तुम्ही अनुभवताय ही पंढरपूरची सकाळ, काय सुंदर आहे बघा. आता टेंभुर्णीला पोचतोय आपण, कुठेतरी मध्ये नाश्ता करूया. चला आजचा आपला राईडचा शेवटचा दिवस. हे सगळं आता कधी पाहायला भेटणार नेक्स्ट राईडमध्ये, किंवा कुठेतरी लोणावळा, पुणे, कोकण करावं लागेल तेव्हा कुठे असा निसर्ग दिसेल. रोजच्या शहरामध्ये तुम्हाला असं काही पाहायला भेटणार नाहीये. ही टुमदार घरं, हिरवगार शेत, नारळाची झाडं, केळीची झाडं.
गावची माणसं, ते साधेपण, ती भाषा, हे तुम्हाला नाही अनुभवता येणार आहे शहरामध्ये. सो आता जेवढं जमतंय तेवढं मी सगळं साठवून घेतोय स्वतःमध्ये, म्हणजे कुठेतरी एनर्जी भेटेल नेक्स्ट राईडपर्यंतची. तिथे आलेली वारीची माणसं, तुम्ही एखाद्याशी जरी त्यांचा संवाद ऐकाल तुम्हाला समजेल की किती ओढ आहे पांडुरंगाची. साडेचार वाजता, चार वाजता, तीन वाजता थंड पाण्याची आंघोळ करून ते दर्शनाला आलेत. आपल्याला एकदा केली तर कसं तरी होतं. त्यांचं रोजचं आहे ते. जवळपास एकवीस दिवस, बावीस दिवस ते प्रवास करून आलेली माणसं आहेत. भिगवणला येऊन पोचलो आहोत. एक किलोमीटरवर आहे भिगवण. वाजले आहेत नऊ पंधरा. चला आता नाश्ता करू काहीतरी, भूक तर लागली बऱ्यापैकी. आलं राधाकृष्ण. I think me last time पण इथेच थांबलो होतो. चला आता नाश्ता करतो आपण. आणि म्हैसूर मसाला घेतला नाश्त्याला आणि कॉफी. चला नाश्ता करून निघतो. चला आता नाश्ता झाला आहे. रामकृष्ण हॉटेल होतं तिकडेच आता तर नाश्ता केला. सेम हॉटेल I think लोणावळ्यामध्ये मध्ये पण आहे, जिकडे मी नाश्ता करतो. इथून किती किलोमीटर आहे? इथून अजून पाच तास दाखवत आहे घर, पाच तास बत्तीस मिनटं. तर चला आता निघूया. चला आपण आता पोचलोय पाटसला. इथून पुणे पुणे जवळपास साठ किलोमीटर आहे. चला चला चला, यवतला पोचलो आहोत. त्यानंतर येईल लोणी काळभोर, मग आपण पुण्यामध्ये पोचतोय. गणेशोत्सव पुढच्या महिन्यावर आलाय. सो अनेक कार्यशाळा दिसल्या मला मागे. चला पुण्यात पोचतोय. सासवड या साईडला आहे, राईट साईडला. बऱ्या पेसने आपण आलो. बारा वाजले, बारा वाजता आपण पुण्यात आहोत. पुणे क्रॉस केलंय, देहू रोडला आलोय.
आता पोचलो आहोत कामशेतला. त्या साईडला कामशेत आहे. वाजले दुपारचे दीड, वन थर्टी झालाय. लोणावळ्याला आहोत आपण. सकाळी साडेसातच्या दरम्यान निघालो होतो. तशी भूक लागली आहे, काहीतरी बघूया. सो लोणावळ्यामध्ये आपण आता ब्रेक घेतला, जरा काहीतरी खातो आणि त्यानंतर पुढे जातो. आता वाजले दुपारचे दोन दोन वाजले. आता थोडं काहीतरी खाऊया, नॉर्मल पावभाजी वगैरे घेतो, कॉफी घेतो आणि त्यानंतर निघूया. आता हार्डली एका तासाची राईड बाकी आहे. इथून पनवेल आहे सेहेचाळीस किलोमीटर, तिथून आणखी दहा वीस वीस किलोमीटर आपलं पुढे घर. हो, सो या राईडचा अनुभव एकंदरीत फार भारी होता. फर्स्ट टाइम मी काहीतरी ट्राय केलं होतं मुंबई टू हैदराबाद नॉनस्टॉप सातशे किलोमीटरची राईड झाली. सो त्यातून खूप काही गोष्टी शिकलो, म्हणजे न संपणारा रस्ता, त्यातून संयम शिकलो की थोडा पेशन्स ठेवायचा राईड करताना. रस्ता मोठा आहे, अंतर मोठं आहे, सो संयम पाळायलाच लागणार आहे. सोबतच जिद्द असली पाहिजे. आपली जी इच्छा आहे ती जिद्द, म्हणजे आपल्याला राईड कंप्लीट करायची आहे हे आपलं ठाम असलं पाहिजे. मनाची तयारी तुम्ही राईडच्या आधीच करायला हवी खरं तर, त्यावेळी ती कुठेतरी कंप्लीट होते. स्वतःला पुश करायला पाहिजे, कारण मी आधी सुरुवातीला पाचशे साडेपाचशे किलोमीटरच्या राईड केल्या, त्यामुळे मे बी माझी तयारी झाली आहे बऱ्यापैकी. सातशे किलोमीटर राईड जास्त थकवा जाणवला नाही, कारण आता तीन दिवस मी राईडच करतोय. परवा हैदराबादपासून श्रीशैलमपर्यंत दोनशे दोनशे वीस किलोमीटरची राईड केली. त्यानंतर <clears throat> श्रीशैलमपासून काल कोल्हापूरपर्यंत पाचशे किलोमीटरची राईड, पाचशे पाचशे पन्नास किलोमीटरची राईड केली आणि आजची तीनशे चारशे किलोमीटरची राईड. सो ह्या गोष्टी थोडं तयारीनेच होतात, नाहीतर शक्य नाही त्या गोष्टी करणं. या राईडमध्ये मी तिन्ही ऋतू अनुभवलेत, कारण <clears throat> जाताना पाऊस लागला नाही, सो उन्हाळा अनुभवला, गरमी होती भरपूर. हैदराबादमध्ये बिलकुल पाऊस नाही, सो गरमी होती. पंढरपुरात थंडी होती बऱ्यापैकी आणि आता इथे पाऊस अनुभवतो. जसं काल मी महाराष्ट्रात आलो, पावसाला सुरुवात झाली. कर्नाटक आणि महाराष्ट्र बॉर्डरला खूप पाऊस होता. <laughs> पूर्ण कपडे, रायडिंग जॅकेट ओलं, काल सुकवलं ते रात्रीच.
चला आता ह्या पूर्ण राईडचा एक समराईज तुम्हाला सांगतो की राईड का करावी किंवा मी राईड ही का करतो किंवा प्रवास का करावा माणसं प्रत्येकाने. आता मी आहे थर्टीजमध्ये, थर्टीजमध्ये जस्ट एंट्री केली. सो हे आयुष्य आहे ते घड घडण्याचं आयुष्य आहे. म्हणजे मी घडतो आहे, काही गोष्टी शिकतो आहे आपल्या चुकांमधून, दुसऱ्यांच्या एक्सपिरियन्समधून किंवा दुसऱ्यांच्या गायडन्समधून. सो हे सगळं अनुभवणं गरजेचं आहे आणि हे प्रवासातून तुम्हाला कुठेतरी मिळेल. ज्यावेळी तुम्ही कोणत्या तरी एका वेगळ्या राज्यात जाता, वेगळ्या जिल्ह्यात जाता किंवा वेगळ्या देशात जाता, त्यावेळी तुम्हाला त्यांच्या इथे असणारी संस्कृती असेल, त्यांच्या जेवणाची पद्धत असेल, परंपरा असतील, त्या गोष्टी शिकून घेता येतात किंवा त्या आपल्या इथे कशा, आपल्या इथे ज्या मागासलेल्या गोष्टी आहेत त्या कशा ॲडव्हान्स करता येतील, ह्या गोष्टींसाठी ट्रॅव्हल करणं गरजेचं आहे. सोबतच एक तो कॉन्फिडन्स आहे तो आपल्यात बिल्ड होतो त्यात त्यातून लोकांशी बोलण्याचा, कम्युनिकेट करण्याचा, एकमेकांना एकमेकांची भाषा समजत नसते, लँग्वेज बॅरियर असतं. सो कम्युनिकेशनसाठी लँग्वेज थोडाफार ठीक आहे, ॲडजस्टमेंट होतं. इंग्लिश किंवा हिंदी कॉमन भाषा शोधतो आणि आपण बोलतो, तोडकं मोडकं का असते ना. साऊथमध्ये थोडाफार इश्यू आहे हिंदीचा, पण ठीक आहे, इंग्लिश वगैरे त्या गोष्टीने आपण कम्युनिकेट करू शकतो. सो आणखी एक गोष्ट आपल्या पॅन्थरबद्दल थोडं बोलूया. पॅन्थर जवळपास आता पंचवीस हजार किलोमीटर कंप्लीट करेल. एक वर्ष झालं आपल्या पॅन्थरला, पण एक नंबर परफॉर्मन्स. टायर चेंज केला मी जस्ट राईडच्या आधी, मला रिस्क घ्यायची नव्हती. आधी सात आठ पंक्चर निघाले होते एक दोन एक दोन महिन्यामध्ये. सो मी बोललो उगाच रिस्क नको. ट्वेंटी थाउजंड झाले होते कंप्लीट किलोमीटर्स. सो त्याआधी राईड त्या राईडच्या आधी सो मी टायर चेंज करून घेतला, सोबतच सर्व्हिसिंग करून घेतली. ही जी मशीन आहे त्यासोबत तुमचं कनेक्ट असणं फार गरजेचं आहे. त्याचा आवाज येतो किंवा काय होतं, काय प्रॉब्लेम आहे त्याला, हे खूप आधी तुम्ही राईडच्या आधी त्याची तयारी करणं महत्त्वाचं आहे. एंड मुमेंटला करू नका. त्याचं कारण हे सांगतो मी की एंड मुमेंटला गोष्टी त्या सगळ्या मिळतात असं नाही. कारण काय होतं की आता माझा टायरचं मी तुम्हाला सांगतो, टायर माझ्या त्या साईजचा मिळत नव्हता. मी खूप दुकानं फिरलो, आठवडाभर फिरत होतो. सो लकीली एकाकडनं मी अरेंज केला, त्यावेळी कुठे शक्य झालं तर राईड पोस्टपोन होती कन्फर्म.
सो ज्यावेळी तुम्ही राईड करत, समजा आता शुक्रवारी राईड आहे तर तीन चार दिवस आधी सर्व्हिसिंग वगैरे करून घ्या. त्याचं कारण मी सांगतो तुम्हाला, इन केस काही मिस हॅपनिंग असेल, ब्रेकचं असेल किंवा काही मिस आउट झालं असेल तर त्या गोष्टी त्या दोन तीन दिवसात तुम्ही कंप्लीट करू शकता. राईडला सकाळी निघता आणि तुम्हाला कळतं अरे ब्रेक प्रॉपर लागत नाही आहे, मग वांदे आहेत. तुम्हाला वाटेत थांबा आणि कामं करा, काही अर्धा तासात घरी पोहोचेल. सो या व्हिडिओला आता मी इथेच थोड्या वेळात कन्क्लूड करतो. सो असं सांगणं आहे की तुम्हाला ज्या आवडत आवडीच्या गोष्टी आहेत त्या तुम्ही फॉलो करा नक्की, त्याच्यासाठी वेळ द्या. फक्त डेलीचं ऑफिस आणि ह्या गोष्टींमध्ये ते तर महत्त्वाचं आहे, त्याच्यासोबत अंदर का बच्चा मरना नहीं चाहिए. आपल्या आतमध्ये जो असणारा बालपणाचा जो किडा आहे तो तुम्हाला सोडून चालणार नाही. टोटल किलोमीटर झालेत एक हजार आठशे पन्नास, वाजले चार.